नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांत स्पेशल हळदी कुंकवासाठी खास उखाणे घेऊन आले आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळे मणी, सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळे मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. कान भरण्यात बायका आहेत हौशी, कान भरण्यात बायका आहेत हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. तुळजाभवानी माता वंदन करते तुला, तुळजाभवानी माते वंदन करते तुला, रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. जळगाव फेमस आहे पिकण्यासाठी केळी, जळगाव फेमस आहे पिकण्यासाठी केळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. श्रीकृष्ण रास खेळे गोपियांच्या मेळी, श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मेळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. हळद असते पिवळी कुंकू असते लाल, हळद असते पिवळी कुंकू असते लाल, रावांची मिळाली साथ झाले जीवन खुशाल. हलव्याचे दागिने चढून शृंगार मी केला, हलव्याचे दागिने चढून शृंगार मी केला, रावांचं नाव घेते तिळगुळ घ्या गोड गोड बोला. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ, पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ, रावांचं नाव घेते वाटते मी तिळगुळ. संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचा वाण, संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचा वाण, रावांचं नाव घेते ठेवून तुम्हा सर्वांचा मान. महादेवाची करते पूजा पार्वतीला देते वाण, महादेवाची करते पूजा पार्वतीला देते वाण, रावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान. नाव घ्या नाव घ्या आग्रह आहे सगळ्यांचा, नाव घ्या नाव घ्या आग्रह आहे सगळ्यांचा, रावांचं नाव घेते सण आहे संक्रांतीचा. वडिलांची माया आणि आईची कुशी, वडिलांची माया आणि आईची कुशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. चांदीच्या दिव्यात लावते तुपाची वात, चांदीच्या दिव्यात लावते तुपाची वात, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाला करते सुरुवात. शिवाजी महाराजांसारखा पुत्र धन्य जिजाऊची कुशी, शिवाजी महाराजांसारखा पुत्र धन्य जिजाऊची कुशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. एक निरांजन दोन वाती, एक निरंजन दोन वाती, राव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती.
आकाशात चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, आकाशात चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. सोन्याच्या पाटावर चांदीचे ताट, सोन्याच्या पाटावर चांदीचे ताट, रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. चंद्राला पाहून सागराला येते भरती, चंद्राला पाहून सागराला येते भरती, रावांची आणि माझी अखंड राहो प्रीती. मकर संक्रांतीला मी सौभाग्य अलंकारांनी नटले, मकर संक्रांतीला मी सौभाग्य अलंकारांनी नटले, रावांसोबत सगळ्यांना तिळगुळ आज मी वाटले. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांचा मान, मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांचा मान, रावांचं नाव घेऊन देते हळदी कुंकवाचा वाण. नाकातल्या नथीला सोन्याचा साज, नाकातल्या नथीला सोन्याचा साज, रावांचं नाव घेते संक्रांत आहे आज.
जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा मी माझे नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. असे छान छान व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.